शंभर रुपये पन्नी वांगा.
अरे कोणती भाजी होय? चाकवत होय नाही चाकवत?
वांगा.
शंभर रुपये पन्नी फक्त.
ओ वांगा सौ वांगा.
नमस्कार मित्रांनो, मला आज मंडीची पोझिशन थोडी अलग दिसून राहिली आहे. जसं की काही भाज्याचे भाव खूप कमी झालेले आहे, खूप म्हणजे खूप कमी झालेले आहे आणि काही दोन तीन भाज्याचे भाव वाढलेले आहे. तर बघू मग आपण कोणत्या भाजीचे भाव कमी झाले आहे आणि कोणत्या भाजीचे भाव वाढलेले आहे. चला मग समोर मित्रांनो तुम्हाला दाखव. चला आता आपण बिरसा कंपनीत आलो आहे मित्रांनो. बघा भाऊकड सांबार होता, मस्त वासवाला गावरान सांबार. फुलकोबी पण आहे, फुलकोबी पण आहे, टमाटे टमाटे कॅरेट बी आहे, चवळीच्या शेंगा पण आहे. विचार राजू भाऊले फुलकोबी का भाव म्हणते? राजूभाऊ फुलकोबी वीस रुपये किलो आणि सांबार चवळीच्या शेंगा पन्नास आणि टमाटे कॅरेट दोनशे रुपये.
फुलगोबी वीस रुपये, वीस रुपये किलो. समार वीस, पन्नास, दोनशे रुपये.
बघा मित्रांनो बिरसा कंपनीमध्ये यवतमाळ. चला आपण एस के कंपनीत आलो आहे मित्रांनो. बघा कांदा आहे, बीट दाखवलं तुम्हाला. कांदा बीट विचारू का म्हणते भाव. बघा मेथी, मेथीचे भाव बी काहीच नाही आहे. भाऊ पालकांदा का भाव म्हणते?
हा बोला. पालक आता वीस रुपये किलो, मेथी पंधरा रुपये किलो, सुपर माल.
वीस रुपये. मेथी पंधरा रुपये किलो आहे ना. बाकी बीट बीट बी वीस रुपये किलो.
बीट वीस रुपये किलो.
चला मित्रांनो बघून घ्या एस के कंपनी. ताज कंपनीत आलो आपण. बघा मित्रांनो ताज कंपनीमध्ये आलो आहे.
ताज कंपनी में आलो, बनाना पच्चीस रुपए किलो, बजाना पच्चीस,
और ये खट्टे में
कट्टे में तेईस,
खट्टे में तेवीस, चिल्लर में पच्चीस. चला
पच्चीस रुपए किलो.
भैया मिर्ची का बोलते हो?
मिर्ची पैंतीस रुपए किलो मिर्ची, मिर्ची भी डाउन.
मिर्ची भी डाउन हो गई. हा मिरची भी डाऊन हो गई. चला आपण आलो कांद्याच्या दुकानमध्ये आलो. भाऊला विचारू आज कांद्याची पोझिशन काय आहे, तर कुठून कुठपर्यंत आहे आलू कांद्याची पोझिशन विचारून घेऊ पटापट. दादा आज कांद्याची पोझिशन काय आज?
आज कांदे की पोजीशन बारह रुपए से लेके बीस रुपए तक.
बा बीस रुपए तक भी है क्या?
हाँ, बीस रुपए सुपर कांदा है बीस रुपए.
बारह से बीस तक सुपर कांदा. और आलू
आलू है अपने पास बारह से लेके चौदह रुपए, खंडवा आलू चौदह रुपए.
खंडवा ना? लहसुन नवीन लहसुन आया कि नहीं
नवा लहसुन आया है ना,
आया क्या? क्या भाव चलो भी नवा लहसुन?
नवा लहसुन सौ रुपए से लेके एक सौ तीस,
सौ रुपये से लेके एक सौ तीस तक आहे. यवतमाळ सब्जी मंडीमध्ये आहे मित्रांनो. हे बघा कांद्याचे भाव, हे कांदे बी लाट बी पाहून घ्या एक भाव. भाव तर तुम्ही ऐकलेस. हा का भावाचा या?
दस रुपए.
दस रुपये, दस रुपये किलो. अरे वा वा. आणि हे वाला आहे लाट, हा पंधरा रुपये किलोचा आहे ना. बघून घ्या मित्रांनो, सगळे लाट अलग अलग असते. वीस रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. आजची पोझिशन जशी अशी आहे का भाव थोडे तर जाऊनच आहे, असे काही जास्त भाव आहे नाही, सगळे स्थिरच रेट आहे. जसे तुम्ही व्हिडिओ बघून राहिले असेल रोजचे तसेच जवळपास तसेच रेट आहे सगळे. नवीन व्हेरायटी आलेली आहे, बघू त्याचे भाव काय आहे तर समोर चालू. आता नवीन व्हेरायटी आली आहे मार्केटमध्ये, बघू त्याचे भाव पण दाखवतो तुम्हाला आणि सगळं सांगतो समोर. चला मग जाऊ, ते नवीन व्हेरायटी आपण पण घ्यायची आहे, घेऊ पटापट आणि तुम्हाला पण सांगतो का भाव आहे नवीन व्हेरायटीचे.
प्रदीप भाऊ, काली मिरची क्या भाव है? पचास रुपए किलो. आणि पिली वाली चालीस. भैया, शेपू कब गई?
तो बिकी भाई पंद्रह रुपए किलो.
पंधरा. चला, आपल्या भाऊच्या दुकानमध्ये आलो बघा. काकडीचे भाव विचारू भाऊला. काकडी का म्हणते पोझिशन तर? भाऊ, काकडी का म्हणते पोझिशन आज?
काकडी तीस रुपये किलो.
आज तीस रुपये किलो आहे काकडी आहे ना? तीस रुपये किलो आहे काकडी मित्रांनो, बघून घ्या. बघा, मंडीमध्ये दहा रुपये किलोचा बी माल आहे, शंभर रुपये किलोचा बी माल आहे. कोणती व्हेरायटी शंभर रुपये किलोची आहे ते दाखवतो तुम्हाला शेवट. का भाव म्हणते तर शेवटच्या ह्याच्यामध्ये दाखवतो तुम्हाला. शंभर रुपये किलो आली. क्या बोलता भाई? गोभी क्या भाव बेच रहा? बीस रुपये किलो.
टमाटे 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 की रेट गिर गई बोला पूरा अभी.
टमाटे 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 क्या भाव?
दस किलो टमाटा दस रुपये.
दस रुपये किलो टमाटा भाव मित्रांनो. टमाटा एवढा चांगला दस रुपये किलो मध्ये. टमाट्याचे भाव पडले पूर्ण सगळे. दादाकडे मुंगना आहे बघा. मुंगना का भाव म्हणते तर?
शंभर रुपये किलो दादा.
शंभर रुपये किलो. अजून थोडे डाऊन व्हायचे आहे भाव आहे ना? शंभर रुपये पोझिशन आहे. दोन तीन दिवस झाले चालू आहे, तेच भाव आहे. हा कवळा, कवळाचे भाव विचारू आपण. का म्हणते कवळा तर? भाव कवळा काय भाव म्हणते हो?
और तीस रुपये किलो, सबसे ज्यादा महंगा.
तीस रुपये किलो. सबसे ज्यादा महंगा ही है. मुंगने के बाद में इसका ही नंबर आता. हाँ, बीट बीट
पंद्रह रुपये किलो.
बीट पंधरा रुपये किलो. बीटचे काय भाई? आणि बीट बीन्स बीन्स तीस तीस रुपये, तीस रुपयाचा.
कांदा पाय कांदा.
शिमला शिमला शिमला
चारशे रुपये, चारशे रुपये हा, दहा किलो शिमला चारशे रुपये अजून.
दहा किलो, दहा किलो, दहा किलो. चलो चला, आपण भारत कंपनीत आलो आता मित्रांनो. टमाट्याचे भाव विचारू. तसे तर टमाटे रोजचे डाऊनच डाऊन आहे. आज का म्हणते पोझिशन तर टमाट्याची? दादा, टमाटे का बोलते आज पोझिशन?
टमाटर वही दो सौ.
दोनशे रुपये. सध्या काही अजून एखादा महिना नाही वाढणार वाटते ना टमाटे? एखादा महिना नाही वाढणार म्हणते. दोनशे रुपयेच कॅरेट चालू आहे बघा. टमाटे बी किती खास टमाटे आहे बघा. दोनशे रुपये कॅरेटचे टमाटे बघा किती चांगले आहे बघा मित्रांनो. का म्हणते रे बा पालक का म्हणते? अ अय दादा, इधर इधर पालक
आ, दहा रुपये किलो.
दहा रुपये किलो. रताळे रताळे पच्चीस पच्चीस पंचवीस रुपये किलो रताळे बघून घ्या.
रताळा पच्चीस पच्चीस.
चिल्लर मध्ये, ठोक मध्ये वीस रुपये किलो आहे, पंधरा रुपये किलो आहे. आपल्या सब्जीचे डेली अपडेट बघासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर पण करा. चला मग, आता झाला सगळं घेऊन, आपलं सगळी भाजी घेऊन झालेली आहे. आता दुकान लावू आपण पटापट. <laughs>